राधानगरी तालुक्यात 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान महसूल पंधरवडा साजरा होतोय. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत नागरिकांना अधिकाधिक माहिती मिळावी यासाठी महसूल पंधरवडा राबवला जातोय. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. फराळे इथं ई पीक पाहणी कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यात महसूल पंधरवडा हा उपक्रम महसूल विभागाच्या वतीनं राबवला जातोय. 1 ते 15 ऑगस्ट या कालावधीत महसूल विभागाच्या विविध योजनांची माहिती सामान्य माणसांना व्हावी यासाठी महसूल सप्ताहाचं आयोजन केलंय. त्याअंतर्गत तहसीलदार अनिता देशमुख यांनी राधानगरी तालुक्यातील विविध गावात जाऊन नागरिकांना माहिती दिली. तसंच ई पीक पाहणी नोंदीसाठी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलं. नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या उद्देशानं महसूल पंधरवडा साजरा होत असल्याचं तहसीलदार देशमुख यांनी सांगितलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी रणजित गोंधळी, श्रुतिका नलवडे, मंडल कृषी अधिकारी दिलीप आदमापुरे, रणजित कुंभार, मनोज भोजे, श्रीमती संगपाळ यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी उपस्थित होते.